अजित पवार यांच्या विमान अपघातावर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार अमोल मिटकरींनी मोठी शंका उपस्थित केली. दादांच्या विमानाची कंपनी व्हीएसआर वर त्यांनी अनेक सवाल उपस्थित केले. व्हीएसआर कंपनीनं डिसेंबरमध्ये पन्नास कोटींचा विमा उतरवला होता, त्यावर मिटकरींनी सवाल उपस्थित केले. दुसरीकडे त्यांनी थेट पायलटला संमोहित करून पाठवलं होतं का असं म्हणत त्यांनी व्हीएसआर कंपनीवर प्रश्न उपस्थित केले. मिटकरींनी दोन दिवसाच्या अधिवेशन बोलवण्याची मागणी केलेली आहे.
त्यांचे कंपनीत जितके पायलट आहेत त्या प्रत्येकाचा पन्नास कोटी रुपयाचा विमा डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये उतरवला होता आणि जानेवारी महिन्याच्या अठ्ठावीस तारखेला अशी दुर्घटना घडली. म्हणजे तो जो पा-, पायलट होता त्याला हिप्नोटाईज केला गेलं होतं का? त्याची क्रियाशक्ती किंवा त्याची मानसिकता, जसं लिट्टेंनी राजीव गांधींची, अ, हत्या केली, सुसाईड बॉम्ब स्वतः तिथे बनला होता, अजमल कसाबनी सव्वीस अकराचा हल्ला करताना त्याला हिप्नोटाईज करून पाठवण्यात आलं होतं, तसं या विमानाचा पायलट जो व्ही एस आर कंपनीच्या विमानाचा पायलट आहे याला असं पन्नास कोटीच्या विम्याचं आमिष की तुम्ही, कारण स्फोट झालेत विमानामध्ये, स्फोट एकामागून एक झाले, त्याच्यामुळे ह्या अँगलनी सुद्धा तपास झाला पाहिजे. मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन व्ही एस आर कंपनीच्या पायलटच्या विम्याच्या संदर्भात सुद्धा तपासणी झाली पाहिजे का त्या छोट्या स्ट्रीपवर विमान उतरवताना त्याला मेडे कॉल दिल्यानंतर सुद्धा त्यांनी प्रतिसाद न देता तिथे विमान उतरवलं गेलं, त्यामुळे राज्याचे एक पुरोगामी नेतृत्व काळाच्या पडद्याआड गेलं, याचं पाप या व्ही एस आर कंपनीचं आहे.
पुढची बातमी आपण बघूया. खरं तर अजित पवार यांच्या निधनानंतर त्यांच्या अपघाताबाबत खूप सारे प्रश्न उपस्थित केले जात आहेत, त्यामुळे त्या अनुषंगानं तपास होणं गरजेचं आहे, अधिवेशन बोलवा असं सांगितलं जात आहे. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस एकत्र येणार का अशा चर्चा गेले काही दिवस आपण सतत ऐकतोय. अजित पवारांच्या निधनानंतर शरद पवारांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणासंदर्भात बैठक झाल्याचं म्हटलेलं आहे. मात्र अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं या चर्चा फेटाळल्या. विलिनीकरणाचा मुद्दा नेहमीच टाळला. आता विलिनीकरणासंदर्भात रोहित पवार बारा तारखेला पत्रकार परिषद घेणार आहेत. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या विलिनीकरणाबाबत काय ठरलं होतं, अजित पवारांनी रोहित पवारांना काय सांगितलं होतं याचा खुलासा रोहित पवार करणार आहेत. तर विलिनीकरणाबाबत आता अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचेही सूर बदललेले बघायला मिळत आहेत. सुनील तटकरेंनी याबाबत दहा तारखेला सुनेत्रा पवारांशी चर्चा करणार असल्याचं म्हटलं आहे.
आणि बारा तारखेला विलिनीकरणाबद्दल काय घडलं, दादांची काय इच्छा होती हे मी बारा तारखेला मुंबईला प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून लोकांसमोर आणेल. आणि बारा तारीख का, तर त्या दिवशी दादांची एक इच्छा होती, ती काय होती, कशी होती याबद्दल मी बारा तारखेला प्रेस कॉन्फरन्सच्या माध्यमातून विलिनीकरणाबद्दल मुंबईत नक्कीच सांगेल.
हसन मुश्रीफ जरूर पक्षाचे वरिष्ठ नेते आहेत, कारण आम्ही सर्वांनी मिळून दादांच्या नेतृत्वाखाली एन डी एमध्ये जाण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. शेवटी या विषयाची चर्चा आम्ही सखोलपणाने करू. दहा तारखेला मुंबईला मंत्रिमंडळाची बैठक आहे, त्यावेळेला उपमुख्यमंत्री म्हणून वहिनी त्या ठिकाणी येतील. त्याच्यानंतर आम्ही या विषयावरती चर्चा नक्कीच त्या ठिकाणी करू. वहिनी आमच्या विधिमंडळ पक्षाचे नेते आहेत, पक्षाच्या सुद्धा नेते आहेत, त्यामुळे आम्ही सगळेजण एकत्रितपणाने बसून त्या संदर्भातला निर्णय घेऊ.
विलिनीकरण का होणार होतं, कशासाठी होणार होतं, दादांच्या मनामध्ये आणि आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये का ती इच्छा होती, कशामुळे आम्ही सर्वजण प्रयत्न करत होतो, त्याला राजकीय अंग आहे का त्याला कुठेतरी भावनिक अंग आहे, हे सर्व मी बारा तारखेला त्या ठिकाणी सांगेल. आणि त्या दिवशीसुद्धा व्यक्तिगत मी म्हणून विलिनीकरणाबद्दल काय पुढं व्हावं होईल याबद्दल नक्कीच तिथं सांगेल.